कला आणि कलाकार या दोन वेगळ्या गोष्टी असतात. कला आणि कलाकार या दोन वेगळ्या गोष्टी असतात. कला जरी कलाकाराच्या अंतःप्रेरणेतून उमटत असेल, कला जरी कलाकाराच्या अंतःप्रेरणेतून उमटत असेल, ती कलाकाराची अभिव्यक्ती असेल, तरीसुद्धा कलाकृतीकडे कला म्हणूनच पाहावे. कला जरी कलाकाराच्या अंतःप्रेरणेतून उमटत असेल, ती कलाकाराची अभिव्यक्ती असेल, तरीसुद्धा कलाकृतीकडे कला म्हणूनच पाहावे. कलाकार हा माणूस असतो, त्याला इतर माणसांप्रमाणेच गुण, दोष, मोह, मत्सर, वासना बिसना असं सगळं असतं, हे लक्षात घ्यायलाच हवं. समजा मी चांगला लिहितो, चारित्र्य संपन्न अशा व्यक्तिरेखा लिखाणातून समर्थपणे उतरवतो. समजा मी चांगला लिहितो, चारित्र्य संपन्न अशा व्यक्तिरेखा लिखाणातून समरसपणे आणि समर्थपणे उतरवतो, म्हणजे मी चारित्र्यवान असतोच असे नाही. माझ्या चारित्र्याचे स्खलन झालेले असू शकते. मग प्रश्न असा येतो की कलाकार हिन असला, नितीवान नसला तरी कला कशी श्रेष्ठ जन्माला येते? मग प्रश्न असा येतो, कलाकार हिन असला, नितीवान नसला, कलाकार हीन असला, नितीवान नसला तरी कला कशी श्रेष्ठ जन्माला येते? त्याचा दाखला असा की गटारीच्या पाण्यावर अळू पोसला तरी अळूत गटारीची चव उतरतच नसते. त्याचा दाखला असा की गटारीच्या पाण्यावर अळू पोसला तरी अळूत गटारीची चव उतरत नसते, नाहीतर अळूवड्या खावल्याच नसत्या. उसापासूनच बनवलेली साखर शुभ्र असते. उसापासूनच बनवलेली साखर शुभ्र असते. गूळ पिवळा किंवा काळा असू शकतो, तर मद्यार्क आणखी वेगळा असतो.
पण दुर्दैवाने आम्ही कलेवरून कलाकार ठरवतो. दुर्दैवाने आम्ही कलेवरून कलाकार ठरवतो, त्या कलाकाराकडून भलत्याच अपेक्षा ठेवतो आणि तोंडघशी पडतो. दुर्दैवाने आम्ही कलेवरून कलाकार ठरवतो, त्या कलाकाराकडून भलत्याच अपेक्षा ठेवतो आणि तोंडघशी पडतो. आपण साखर, गूळ किंवा दारू विकत घेत असतो. आपण साखर, गूळ किंवा दारू विकत घेत असतो, ऊस नाही. दारू पिऊन आपण डोलतो, पण ऊसाचे चिपाड झालेले असते.